नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी खूप मोठे अपडेट. चला तर मित्रांनो बघूया आपल्यासमोर काय नवीन अपडेट येत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, आठ जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई मंजूर. चला तर मित्रांनो आपण या व्हिडिओत बघणार आहोत ते आठ जिल्हे कोणते आहे, त्यात तुमचा जिल्हा आहे का बघून घ्या. त्याआधी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रात राज राज्यातील लाखो शेतकरी बाधितासाठी एक अत्यंत दिलासादायी आणि महत्त्वपूर्ण अपडेट आले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि पुरामुळे ज्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले त्यांच्यासाठी शासनाने नुकसान भरपाईची घोषणा केली आहे. पहिल्या टप्प्यात आज जिल आठ जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करण्यात आला असून यामुळे बाधित शेतकऱ्याला काही प्रमाणात आर्थिक आधार मिळणार आहे. नुकसानीचा प्राथमिक आढावा आणि अपेक्षित खर्च. चला तर मित्रांनो बघूया राज्यात नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा विस्तार खालीलप्रमाणे. चला तर बघूया नुकसानाची व्याप्ती. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. नांदेड जिल्ह्याला या नैसर्गिक आपत्तीचा सर्वाधिक फटका दिसून येत आहे. बाधित क्षेत्र आतापर्यंतच्या अंदा अंदाजानुसार राज्यात सुमारे एकोणचाळीस लाख एकर सुमारे पंधरा पॉईंट अठ्याहत्तर लाख हेक्टर शेतीचे नुकसान झाले आहे. नुकसानीचा समावेश यामध्ये केवळ पिकाचेच नव्हे तर फळबाग, शेतजमीन, जनावरे आणि घरांचे देखील मोठे नुकसान झाले. अपेक्षित निधी यावर सर्व नुकसानीसाठी शासनाने तीन हजार कोटी रुपयापेक्षा जास्त निधीची तरतूद करणार आहे. पहिल्या टप्प्यात आठ जिल्ह्यांना निधी मंजूर. चला तर मित्रांनो बघूया कोणते आठ जिल्हे आहे. नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेल्या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पहिल्या टप्प्याचा निधी मंजूर करण्यात आला. बघूया. पहिला जिल्हा नागपूर, शेतकऱ्यांची संख्या सात हजार चारशे एक्कावन्न, मंजूर निधी तीन पॉईंट ब्याण्णव कोटी. वर्धा जिल्हा तीन हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकरी, मंजूर निधी दोन पॉईंट तीस कोटी. चंद्रपूर जिल्हा सत शेतकऱ्यांची संख्या अकरा हजार सातशे बेचाळीस, सात पॉईंट तेहतीस कोटी. सोलापूर जिल्हा शेतकऱ्यांची संख्या पाच हजार नऊशे दहा, मंजूर निधी एकोणसाठ पॉईंट एकोणऐंशी कोटी. रायगड जिल्हा नऊशे ऐंशी शेतकरी, झिरो पॉईंट अकरा कोटी. रत्नागिरी शेतकऱ्यांची संख्या पाचशे साठ, निधी झिरो पॉईंट बारा कोटी. सिंधुदुर्ग तीनशे पस्तीस, निधी झिरो पॉईंट बारा कोटी. इतर जिल्ह्यांना पैसे कधी मिळणार? ज्या जिल्ह्यांची यादी अजून जाहीर झाली नाही त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. पुढील कारवाई खालीलप्रमाणे असेल. चला तर मित्रांनो बघूया. पंचनामे सुरू. इतर जिल्ह्यांमध्ये नुकसानीचे पंचनामे अजूनही सुरू आहेत. पंचनाम्याचे काम पूर्ण होताच प्रशासनाकडून प्रस्ताव शासनाकडे पाठवले जातील. निधी वितरण तारीख सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत हे सर्व प्रस्ताव शासनाकडे पाठवले जातील आणि ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत निधी वितरित होण्याची दाट शक्यता आहे. दिवाळीपर्यंत दिलासा. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात ही नुकसान भरपाई जमा होईल अशी अपेक्षा आहे. एकूण अपेक्षित निधी अंतिम आकडेवारीनुसार बाधित शेतकऱ्यांना आकडा पंचेचाळीस लाख एकराच्या पुढे जाण्याची शक्यता असून नुकसान भरपाई एकूण रक्कम तीन ते तीन पॉईंट पाच हजार कोटी रुपयापर्यंत पोहोचू शकते. शेतकरी बांधवांनी आपल्या नुकसानीची माहिती प्रशासनापर्यंत पोहोचवावी आणि पुढील सूचनांची प्रतीक्षा करावी. ही आर्थिक मदत शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.